नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. पाचगणी पालिकेकडून वृक्षांवर कुऱ्हाड, पर्यावरण प्रेमींमध्ये नाराजी. रस्ता रुंदीकरणासह जकात नाक्याच्या जागेसाठी वृक्षांची मोठी कत्तल. पाचगणी गिरिस्थान नगरपालिकेकडून जवळपास 15 वृक्षांची कत्तल करण्यात आली आहे. रस्त्याचं रुंदीकरण आणि जकात नाका परिसर वाढीसाठी जागा उपलब्ध व्हावी यासाठी ही झाडं पाडण्यात आली आहेत. परंतु पर्यटनदृष्ट्या संवेदनशील असणाऱ्या या शहरात धोकादायक झाडं पाडण्यास अनेक दिव्य पार करावे लागत असताना स्वतः प्रशासन मात्र या वृक्षांवर बिनधास्त कुऱ्हाड चालवत असल्यानं पर्यावरण प्रेमींमधून नाराजी व्यक्त होतीये. पाचगणी हे पर्यटन स्थळ संवेदनशील म्हणून शासनानं घोषित केलंय. या ठिकाणी वृक्षतोड करण्यासाठी शासनाच्या परवानगीची आवश्यकता आहे. असं असतानाही अनेक धनदांडगे लोक वृक्षतोड करून बंगले बांधतायत. सिमेंटची जंगलं उभी राहू लागल्यानं या वृक्षतोडींवर शासनानं अनेक निर्बंध लादले आहेत. वृक्षतोड करताना आधी शासनाची परवानगी घ्यावी लागते, तसंच त्या बदल्यात दुसरी झाडंही लावावी लागतात, असा नियम आहे. जकात वसुली केंद्राला जागा कमी असल्यानं नेहमी या ठिकाणी वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे शासकीय निधीतून या ठिकाणी रुंदीकरणाचं काम सुरू आहे. परंतु हे विकासाचं काम होत असताना दुसरीकडे मात्र वृक्षांवर कुऱ्हाड आल्यानं परिसर भकास करण्याचं काम प्रशासन करतंय. धोकादायक झाडं तोडण्यासाठी सर्वसामान्यांना अनेक कागदांची पूर्तता केल्यानंतर परवानगी दिली जाते, परंतु शासकीय काम आणि 6 महिने थांब असा नियम असणाऱ्या कार्यालयाला लगेच परवानगी दिली जाते. त्यामुळं निसर्गप्रेमींनी नाराजी व्यक्त केली आहे. वाहतुकीला अडथळे ठरणारी झाडं संबंधित विभाग तोडताना दिसतोय. त्यामुळे रस्ते ओसाड दिसत आहेत, परंतु या बदल्यात दुसरी झाडं किती लावली, कुठं लावली आणि जगवली का याची माहिती ठेवणं गरजेचं आहे. एकीकडे सुंदर विकास साधताना शासनच वृक्षांची कत्तल करताना दिसतंय. मग तोडीची परवानगी देताना या कार्यालयाला आणखी नव्या किती झाडांची लागण करण्याचे आदेश आहेत हे पाहणं गरजेचं आहे. हे कार्यालय ती झाडं जगवणार का, हाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. पाहत रहा लोकवृत्त.